आपण वांग्याचं भरीत कसं करायचं ते बघणार आहोत. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते. तर या ठिकाणी मी इथं सहा वांगी घेतलेले आहेत. तर सर्वात आधी याला उभं चिरवायचं आहे, परत आडवं, तर अशा प्रकारे चार भाग करून घ्यायचं आहे आणि वांगं किडकाय का ते चेक करायचं आहे. सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅस करून अशा प्रकारे वांगे भाजून घ्यायचे आहेत. तर मी इथं सर्व वांगे भाजून घेतल्यात. वरचा जो टरफल असतो तो काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरनं हाताच्या साहाय्याने सर्व वांगे अशा प्रकारे मॅश करायचं आहे. फोडणीसाठी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाले की मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे, कांदा बारीक चॉप केलेला, लसूणची पेस्ट टाकायची. कांदा लालसर रंग आला की त्यामध्ये दोन टोमॅटोची प्युरी टाकायची, लाल तिखट, काळं तिखट, मीठ, हळद टाकायचं आहे आणि एखादा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बारीक केलेलं वांगं टाकायचं आहे, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकायची वरून, झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवरती वाफवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला वांग्याचं भरीत.